तुम्हाला पनीर खायचंच आहे आणि घरात बनलेलं पनीर हेच तुमच्यासाठी चांगलं आहे हे आम्ही तुम्हाला सांगत असताना प्रश्न पडत असेल की घरात पनीर बनवायचं कसं? बनावट पनीर त्याआधी कसं बनतं ते लक्षात घ्या. आपण आधी हे शिकून घेऊ की बनावट पनीर बनतं कसं, कारण त्यासाठी वनस्पती तूप, स्टार्च आणि काही रसायनं याचं एक मिश्रण बनवलं जातं. भेसळीच्या या मिश्रणामध्ये मग कॉर्नफ्लॉवर मिसळलं जातं. कॉर्नफ्लॉवर घातल्याच्या नंतर त्या मिश्रणामध्ये पनीर वाटावं याच्यासाठी युरिया घातलं जातं आणि कृत्रिम रंग सुद्धा वापरले जातात. या सगळ्या मिश्रणाला मग गरम करून त्याची लादी केली जाते आणि ही लादी मग तुमच्या समोर ठेवल्यावर तुम्हाला ती लांबून पनीरच वाटते. गरजेनुसार त्यातले तुकडे कापून हा पदार्थ, रासायनिक पदार्थ तुम्हालाच पनीर म्हणून विकला जातो. आता आम्ही तुम्हाला घरात पनीर बनवण्याची पद्धत दाखवतोय. ही अत्यंत सोपी आणि साधी पद्धत आहे. दूध घ्या, उकळा, उकळलेल्या दुधामध्ये लिंबू पिळा. लिंबू पिळल्याच्या नंतर त्या दुधाला एक छोटीशी आणखी उकळी येऊ द्या. मग हे सगळं दूध गाळून घ्या, त्याचा वस्त्रगाळ करा आणि ते दूध म्हणजेच फाटलेलं दूध, लिंबू पिळलेलं दूध हे काही काळ टांगून ठेवा. आपोआप त्यातलं पाणी निघून जाईल आणि दुधातला स्निग्ध पदार्थ घट्ट स्वरूपामध्ये तुमच्या समोर येईल. स्वच्छ पाण्यात तो धुवा, तो त्याच वस्त्रासह एकदा लाटण्यानं दाबून घ्या, म्हणजे त्यातलं उर्वरित सगळं पाणी निघून जाईल. आणि हे झालं तुमच्यासाठी तुमच्या घरात बनलेलं अत्यंत शुद्ध आणि सात्विक पनीर.
मला जे उत्तर प्राप्त झालेलं आहे, या उत्तरामध्ये मला सांगण्यात आलेलं आहे की नियम 2011 मधील प्रकरण 2.1 दूध उत्पादने व ॲनालॉग्स मधील नियम 2.1.1 5 ब नुसार खालील नमुन्यां तरतुदीनुसार उल्लेख करणे आवश्यक आहे. आणि याच्यामध्ये अध्यक्ष महोदय असं सांगितलं, in respect of each constitute not derive from milk that takes place of milk consist of product content आणि डॅश डॅश.